हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आज फायनली पाऊस उघडलेला आहे. तर आज आहे वार सोमवार. तर चला पूजा तर काही नाही आहे, स्वयंपाक वगैरे करायचा आहे. सकाळचे वाजलेले आहेत आता सात आणि देवपूजा तर नाही, पण आपलं उंबऱ्याची पूजा, आपलं सॉरी उंबऱ्या पुढ वरती रांगोळी वगैरे सगळं काढायचं आहे. तर चला आपल्या रुटीनला सुरुवात करूया. व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत आणि आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो आता काही देवपूजा करायची नाही. तर देवपूजा करायची नाही म्हटलं तरी घरामध्ये काय होतं, सकाळी सकाळी कापराचा अगरबत्तीचा धूर आणि कापराचा वास घरामध्ये असलं की खूप छान प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं. रोज आपली देवपूजा केल्यानंतर बघा आपल्याला घरामध्ये किती प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं. तर काय होतं, आता पूजा तर नाही म्हटलं चला कापराची आपली मस्त अशी धुरी करूया. आणि मला रोजची सकाळची सवय आहे, घरामध्ये पूजा झाल्यानंतर कापराची धुरी मी फिरवत असते. मग कापराचा वास पण चांगला येतो आणि घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतं. तर आता देवपूजा नाही त्याच्यामुळे कापराची धुरी तर काय फिरवायला येत नाही, म्हणून मी आता ही इलेक्ट्रिकल घेतलेली आहे बघा, त्या दिवशीच दाखवलं होतं. तर ह्याच्यामध्ये एक मस्त असा कापूर सोडला की मस्त असा त्याचा त्या रूममध्ये सुगंध पसरतो. तर हे हॉलमध्ये लावलेलं आहे आणि त्याच्यात कापूर चुरगळून टाकलेला आहे ताईंनो. तर देवपूजेची तर फील येणार नाही, पण देवपूजा केल्यासारखं तरी वाटेल आणि घरामध्ये सुगंध जरी आला तरी छान वाटतं. तर रोजची सवय आहे त्याच्यामुळे छान असं मस्त ह्याच्यात कापूर टाकून घेतलेला आहे आणि ह्याला तर हे ऑन केलेलं आहे. तर हे ताईंनो मी घेतलेलं आहे दोनशे नव्याण्णव रुपयाला मला हे डीमार्टला मिळालं. तर त्यानंतर मग आता दुकानामध्ये आले, दुकानातली सुद्धा पूजा करायची नाही, पण दुकानामध्ये सुद्धा अगरबत्ती ओवाळते, कारण दुकानातली सुद्धा पूजा करायची नाही आणि घरातली सुद्धा पूजा करायची नाही. जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला आता आता चार पाच दिवसच राहिलेले आहेत, तर देवपूजा काही करायची नव्हती. तरी पण आपल्या दुकानामध्ये धंद्याचं ठिकाण असल्यामुळं अगरबत्ती धूप संध्याकाळी लावलीच पाहिजे. म जरी देवाची पूजा नाही केली तरी पण बघा अगरबत्ती आणि सकाळी धूप वगैरे असेल तर लावली तर दुकानामध्ये सुद्धा फ्रेश वाटतं. आणि कसं असतं, सकाळचं वातावरण असतं आणि संध्याकाळचं वातावरण असतं, लक्ष्मी येण्याचा टायमिंग असतो, त्याच्यामुळे आपला बिझनेस असो काही असो आपल्याला अगरबत्ती ही आपल्या धूपदीप झालीच पाहिजे आपल्या दुकानामध्ये सुद्धा.
तर म्हणून आता देवपूजा तर करायची नव्हती, पण म्हटलं चला अगरबत्ती लावून आणि थोडंसं फ्रेशसुद्धा वाटतं, तर अगरबत्ती वगैरे लावली. इथूनच माझ्या दिवसाला सकाळची सुरुवात होते ताईंनो. कारण कसं आहे, सकाळी सकाळ सकाळचं आंघोळ झाली की त्यानंतर जे माझं असतं सगळ्यात पहिली मी दुकानाची पूजा करत असते. त्यानंतर सडा रांगोळ्या, आपलं रांगोळी वगैरे दारात असते, तुळशीची पूजा असते, उंबऱ्याची पूजा असते. तर असं माझं रोजचं रुटीन जे आहे ते असतं. आणि आता पूजा नसल्यामुळे तरी पण का होईना पण बाकीचं जे आहे ते करत असते. आणि देवपूजा नसली की इतकं सुनं सुनं वाटतं की मला तर अक्षरशः कठीण चालले, पण जे बाकीचं हे जे आहे ते तरी करत असते मी. कमीत कमी दारामध्ये रांगोळी, उंबऱ्याचं वगैरे हे तर उंबऱ्याला लेपन पण नाही करत मी आता सध्या, कारण कसं नको म्हटलं. आणि कसं म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर दहा दिवस फक्त देवाचं करायचं नसतं, बाकी केलं तरी चालतं. मी विचारलंसुद्धा तरी दारामध्ये रांगोळी वगैरे घातली तरी चालते, कारण डिलिव्हरी झाल्यानंतर फक्त देवाला आपण हे हात वगैरे लावायचं नसतं, तर असं असतं. तर चला असं म्हटलं चला छान अशी सुंदर रांगोळीसुद्धा काढून घेते आणि हळदी कुंकू रांगोळीवर टाकून घेते. म्हणजे तेवढं का होईना पण एवढं जरी आहे त्याच्यामुळे तर फ्रेश वाटते. आणि छान अशी मग माझी छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली मी. तर बघा आता श्रावण चालू होतं आहे पाच तारखेपासून, पहिला सोमवार पाच तारखेला आहे वाटतं. आणि आपला श्रावण महिना चालू झाला की इतकं प्रसन्न वाटतं ना की श्रावण महिना हा पूर्ण म्हणजे खूप असं वेगळंच वाटतं. श्रावण महिना म्हणजे खूप पवित्र. आणि आपलं कसं असतं श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक घरातला प्रत्येक व्यक्ती ना व्यक्ती सात्विक आहार घेत असतो बघा. श्रावण महिना खूप लोक नॉनव्हेज वगैरे खात नाहीत, म्हणजे आमच्याकडं तर सगळेच खात नाहीत, कोणच खात नाही. तर असं असतं. त्याच्यामुळे बघा श्रावण महिन्यामध्ये आणखीनच एकदम मस्त वाटतं आणि फ्रेश वाटतं. आणि तो महिनाच असा सगळ्या महिन्यापेक्षा आगळा वेगळाच वाटतो. तर त्या महिन्याची सुद्धा आता सगळ्यालाच आतुरता आहे. श्रावण महिना, भाद्रपद महिन्यामध्ये गौरी गणपती असतात. आता हे सगळे सण चालू झालेले आहेत. आता आपले व्हिडिओज तर असे वेगळे वेगळे छान छान तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणूनच सगळ्यांना सांगते की नवीन जर असाल चॅनलवरती तर छान असं सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले इथून पुढचे सगळे नवीन व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर इकडे छोटीशी छान अशी मस्त चांदणी काढून घेतली आणि त्या चांदणीला आता कमळ करते मी, म्हणजे त्याला कमळाचे छोटेसे छोटे छोटे कमळ काढते. तर असं काहीतरी वेगळं रोजच्या रोज रांगोळी घातली दारामध्ये आणि शुभचिन्हच आहे हे कमळ. हे माता लक्ष्मीला खूप प्रिय असतं, त्याच्यामुळे आपल्याला दारामध्ये आठवड्यातून एकदा का होईना पण कमळाची रांगोळी काढावी. आणि चांदण्यासुद्धा बघा किती मस्त अशी ही शुभचिन्हाचीच रांगोळी आहे. तर छोटीशी मस्त छोटे छोटे कमळं काढले आणि खूप सुंदर दिसते बघा ही रांगोळी. आणि आता कसं होतं दारामध्ये खूप मोठी पण रांगोळी रोजच्या रोज नाही चांगली वाटत, त्याच्यामुळे मी अशी छोट्या छोट्याच रांगोळी रोज काढत असते. मोठ्या पण रांगोळी खूप येतात, पण हे छोट्या छोट्या रांगोळी छान वाटतात.
तर असं आहे. आणि छोटी रांगोळी काढली की जास्त करून पुसत पण नाही, कारण येणारे जाणारे रांगोळी बघून आपलं हे होतं. आणि मोठी रांगोळी काढली की जाता येता आपलंसुद्धा साडीचं पाय लागू शकतो, पदर लागू शकतो, असं होतं. तर छान बघा सुंदर रांगोळी पटकन झटकन काढून घेतलेली आहे. त्याच्यावरती हळदी आणि कुंकू किती छान दिसते बघा, अगदी बरोबर त्याच्या कप्प्या कप्प्यांमध्ये हळदी कुंकू इतकं मस्त उठून दिसते रांगोळी. आणि इकडं काढलेले आहेत स्वस्तिक. तर स्वस्तिक बघू शकताय तुम्ही, सरळच्या कॅ ह्या कॅमेऱ्याने सरळच काढलेले आहेत. तर काय होतं, ज्यावेळेस आपण रांगोळी काढतो आणि जर सेल्फी कॅमेरा जर लावलेला असेल तर स्वस्तिक उलटं दिसतं. आणि बऱ्याच मला कमेंट येतात, ताई स्वस्तिक उलटं काढलेलं आहे, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला सरळसुद्धा दाखवलेलं आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर मग घरातल्या फरशा वगैरे पुसून घेतल्या आणि बघू शकताय मी लावलेला आहे काचेच्या ग्लासमध्ये मनी प्लांट. आणि माझ्याकडं पुण्यात असताना खूप मोठा मनी प्लांट होता, पण तो पुण्यातनं मी काय आणला नाही आणि तो तिथंच राहिला आणि खराब होऊन गेला. त्यानंतर खूप वेळा मी प्रयत्न केला मनी प्लांट लावायचा, लावल लावल म्हटलं, पण मला काही मिळालाच नव्हता. तर ह्यावेळेस गुरुपौर्णिमेला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस बहिणीकडे गेल्यानंतर मी तो मनी प्लांट आणला आणि त्यानंतर तो जो आहे तो काचेच्या ग्लासमध्ये लावलेला आहे. सध्याला थोडंसं मोठं होईपर्यंत त्याला ग्लासमध्येच लावला आहे आणि थोडंसं मोठं झालं की त्याला कुंडी लावून देते आणि अख्ख्या पोर्चमध्ये जो आहे ना तो सगळीकडं पसरवते. तर असं होतं, मनी प्लांट मला खूप आवडतो. माझ्याकडे गॅलरीमध्ये अख्खी गॅलरी भरलेला होता माझ्या म माझ्याकडं मनी प्लांट. तर असा छान असा आणलेला आहे आणि आता सध्या मी टिपवायवरती ठेवलेला आहे आणि टिपवायवरती जो टिपवाय ठेवलेला आहे तो उत्तर दिशेला आहे, त्याच्यामुळे तो तिथे ठेवला तरी चालतो. तर फरशा वगैरे पुसून घेतल्या. फरशा पुसून घेतल्या म्हणजे काम झाल्यासारखं वाटतं. रोज बघा कधी कधी आंघोळीच्या अगोदर सगळे घरातल्या फरशा पुसून घेत असते, पण आता काय म्हटलं देवपूजा नव्हती त्याच्यामुळे फरशा वगैरे पुसून घेतल्या. त्याचबरोबर जिना राहिला होता, जिनासुद्धा सगळा पुसून घेतला. त्यानंतर मग माझं बरंचसं काम झाल्यासारखं वाटतं आणि घरामध्ये फ्रेशसुद्धा वाटतं बघा. तर बघा सकाळचा वेळ होता आणि त्यानंतर मग मी उंबऱ्याची पूजा वगैरे झाल्यानंतर मध्ये स्वयंपाक वगैरे करून घेतला. ते जेवण करून गेल्यानंतर मी आज फरशा पुसलेल्या आहेत. काय होतं कधी कधी अगोदर पुसते, कधी कधी नंतर पुसते. तर स्वयंपाक वगैरे करून घेतला म्हणजे सगळ्या घरातल्या फरशा वगैरे पुसता येतात, भांडी वगैरे घासता येतात असं होतं. त्याच्यामुळे घरातल्या फरशा आज थोडंसं हे केलं. आणि रोज काय होतं, किचन देवपूजा करायची असेल तर सगळ्या फरशा ज्या आहेत त्या अगोदर पुसून घेते, नंतर देवपूजा करत असते. तर असं असतं माझं सकाळचं रोजचं. आणि रोजच्या बघा रोजच्या रोज जर आपल्याला घरा सकाळी आंघोळीच्या आधी जर फरशा पुसलेल्या असतील तर घरामध्ये बघा किती फ्रेश वाटतं. आणि कधी असं असतं माझं, कधी तसं असतं. तर बघू शकता घरामधलं सगळं चकाचक झालेलं आहे. आणि आता घरसुद्धा सगळं क्लीन केलेलं आहे. आता क्लिनिंग सगळं म्हणजे क्लिनिंगच आहे आता सगळ्या बघा. आता घेते बाथरूम घासून, तर बाथरूममध्ये कपडे वगैरे नसतात, फक्त बाथरूममध्ये आंघोळ्या करतो आम्ही. आणि तरी पण रोजच्या रोज घासलं तर स्वच्छ राहतं. आणि अशा पद्धतीनं ब्रशनं पावडर वगैरे टाकून मस्त असं खालचं फक्त घासून घेते. भिंती वगैरे क्लिनिंग आठवड्यातनं एकदाच करत असते मी.
रोज फक्त खालच्या खालचं जे आहे ते सगळं घासून घेत असते. तर असं सकाळचं माझं असतं. काय होतं तर हे सगळं माझं सकाळचं रोजचं रुटीन असतं ताईंनो, हे अशाच पद्धतीनं रोजचं माझं शेड्यूल असतं. ज्यावेळेस मला रोजची देवपूजा असते तर त्यावेळेस मी कपडे वगैरे देवपूजा झाल्यानंतर धुत असते, पण फरशा वगैरे अगोदर पुसत असते. बाथरूमसुद्धा क्लीन जे आहे ते मी देवपूजा झाल्यानंतरच करत असते. तर आता स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, घरातल्या फरशा पुसून झालेल्या आहेत. आता चालू आहे बाथरूम क्लीन करायला. बाथरूम क्लीन झाल्यानंतर मग कपडे वगैरे धुत असते. तर कपडे धुण्यासाठी मी बाहेर जाते, कारण बाहेर पण मोरी केलेली आहे कपडे धुवायला, तिथं नळ वगैरे आहे, तर तिथं कपडे वगैरे धुत असते. तर असं माझं सकाळचं रोजचं ठरलेलं जे आहे ते माझं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. रोज मी अशा पद्धतीनंच माझं रुटीन असतं, पण देवपूजा असते रोजची, त्याच्यामुळे ते रुटीन तुम्हाला मी रो नेहमी दाखवत नसते. तर तसा योग पण आला आणि खूप दिवसातनं तुम्हाला जे आहे ते माझं सकाळपासूनचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आमचं एकदम साध्या पद्धतीचं बाथरूम आहे. खूप काही नळं वगैरे सगळी साधीच बसवलेली आहेत. हे बाथरूम आत्ताच केलेलं आहे, तुम्हाला मी शेअरसुद्धा केलेलं होतं बघा ताईंनो, बाथरूम बांधलं, बाथरूम नव्हतं आम्हाला, बाहेरच होतं. तर नळ वगैरे सगळे साधा आहेत, पण शावर वगैरे सुद्धा बसवलेला आहे. शावरचा पण मधला जो कॉक आहे तो शावरचा आहे. आणि अशा पद्धतीनं आमचं छोटंसं बाथरूम, म्हणजे बाथरूम मोठं आहे, पुण्यातल्यासारखंच करून घेतलेलं आहे, पण छान आहे. असं खूप बारीकही नाही आणि खूप मोठंही नाही. तर सगळं काम झाल्यानंतर फायनली एकदा सगळे कपडे धुवून घेतले आणि कपडे वाळवण्यासाठी वरती टेरेसला आलेले आहे. तर काय होतं, टेरेसलाच आता हल्ली कपडे घालते, कारण खाली खाली वाऱ्यानं दोरीवरती कपडे टाकले की सगळे कपडे खाली पडतात, इकडे तिकडे लोळतात. तर काय होतं, ऊन पडलं की टेरेसला मस्त सगळं तापलेलं असतं. जरी आपले कपडे खाली पडली तरी इकडे तिकडे न पडता टेरेसवरती पडता पडतात आणि टेरेस स्वच्छ असल्यामुळे त्या गरमीने सुद्धा वाळतात. तर त्याच्यामुळे मी आता रोज कपडे घालण्यासाठी टेरेसला येते आणि कपडे वगैरे मस्त वाळवून थोडंसं पंधरा वीस मिनटं ऊन घेते, कारण शरीराला ऊनसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि हे ऊन बघा, आत्ता पंधरा दिवस झालं ऊन नव्हतं, सगळीकडे पाऊस होता, तर खूप सारी लोकं आजारी पडली. त्याच्यामुळे पंधरा ते वीस मिनटं शरीराला ऊन हे पाहिजेच. बघा, मी सुद्धा आजारी पडले होते, कारण पंधरा दिवस ऊन नव्हतं घरामध्ये. सतत आपली अशी घरं असली की सतत घरामध्ये गारवा असतो, त्याच्यामुळे ऊन शरीराला पाहिजे. ऊन हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता पंधरा दिवस ऊन पडत नव्हतं, तर सगळे जवळ जवळपास सगळे लोक आजारी होते. प्रत्येकांना खोकला, सर्दी, ताप हे सगळी लक्षणं होती. त्याच्यामुळे बघा, ऊन जसं पडायला लागलं की तसं मी पंधरा ते वीस मिनटं रोजची वरती घालवते. कपडे वाळू घालायला आल्यानंतर बारीक ऊन असो जास्त असो, पण पंधरा वीस मिनटं उन्हामध्ये बसत असते, फिरत असते, इकडे तिकडं हवा घेत असते, कारण ही ताजी टवटवीत हवासुद्धा आपल्याला खूप महत्त्वाची असते. तर बघू शकता, हे नर्सरीमधून मी रोप आणलेलं होतं आणि त्याला किती सुंदर फुलं आलेलं आहे. तर ह्या वर्षी काय आपल्या ब्रह्मकमळाला काय फुलं लागत नाहीत, वाट बघून बघून थकले ताईंनो.
आणि खूप पाऊस होता, पावसामध्ये त्याचे छोटे छोटे कोंब आले होते, ते सुद्धा जळून गेलेत. तर बघा बघू शकताय मस्त असं छान फ्रेश वातावरण आणि टेरेसला आले की फ्रेश ताजी हवा भेटते. आणि टेरेसला आले की बघा मस्त वाटतं, असं वाटतं की गावाकडेच राहतोय आपण, छान वाटतं. कसं आता ही खूप सिटी आहे पण ही खूप हे पण नाही आणि खूप खेड्यासारखं पण नाही. असे प्लॉटिंग वगैरे पडून प्रत्येकाने आपापल्या जाग्यामध्ये बंगले वगैरे बांधलेले आहेत. इथे जास्त मोठ्या मोठ्या बिल्डिंगी नाहीत, प्रत्येकाचे मज एक मजला, दोन मजली, तीन मजली असे प्रत्येकाची घरं आहेत स्वतःची. तर असा काही आमचा मस्त असा एरिया आहे. तर चला तर तुम्हाला आजचं मी माझं सकाळपासूनचं रुटीन बारा वाजेपर्यंत शेअर केलेलं आहे. आता इथून पुढे मी पंधरा ते वीस मिनटं वरतीच बसत असते. तर शेअर केलेलं आहे तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.